नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर हे पहा, गावाकडं सकाळी सकाळी सकाळच्या कामाची सुरुवात झाली. सडा वगैरे मारून घेतला, फ्रेश वाटतंय समोरच्या दारात आणि हे पाठीमागचं दार आहे आणि वाडा मधात आहे. तर हे पाठीमागचं वातावरण पहा, खूप छान आहे. झाडं वगैरे आहेत. सकाळ किती सुंदर दिसते गावाकडची. तर चला, आता आपल्याला सकाळी सकाळी महालक्ष्मीची म्हणजे पूजा करून घ्यायची होती गौरीची. तर एक दिवा चालू होता, एक लावायचा होता, तर दीप प्रज्वलित करून घेतला आणि पुढच्या पूजेला सुरुवात केली, म्हणजे झाडून रांगोळ आणि सुंदर असं सकाळचा सुगंध म्हणजे धूप किंवा आपले अगरबत्ती. तर ही अगरबत्ती लावत लावत आहे मी आणि अगरबत्ती लावून रांगोळीसुद्धा काढायची आहे ताईंनो. आणि भरपूर सारे कामं असतात आज. म्हणायला 2 दिवस गौराई येतात आणि 2 दिवसामध्ये एक दिवस त्यांचा यायचं, त्या दिवशी तर सगळे कामं आवरण्यातच जातो. दुसऱ्या दिवशी त्यांना जेवण बनवण्यात जातो. आपलं ना बघणं होतं ना त्यांच्यापाशी बसणं होतं. कोणतेही कामं गौराईपाशी व्यवस्थित म्हणजे असं बसून निरीक्षण करून आपण पाहू शकत नाही. तर हे पहा, सकाळचं पुसून पासून धूप लावून घेतली छान. इथं अग्नीला सुद्धा हळदी कुंकू देऊन घेतलं मी. सकाळी सकाळी पहिली पूजा करताना देत असते. तर अग्नीला हळदी कुंकू दिले, आता गौराईला देणार आहे. तर लाईट गेली होती ताईंनो, सकाळीच लाईट जाते, भरपूर वेळा लाईट जाते, इथं लाईटच राहत नाही. तर मुलं पहा, काही काही रांगोळीचे जे पॅक आहेत गेल्या वर्षीचे एक दोन उरलेले, म्हणजे कसं महालक्ष्मीचं सामान ठेवताना जे काही कलर आहेत ते त्यात ठेवून देत असते मी. परत पुढच्या वर्षी कामं येतात आणि जे मधात लागतात तर ते आपल्याकडं असतातच. तर ज्याचं ते सामान जिथलं तिथं ठेवून द्यायचं. तर इथं सुंदर त्यांना हळदी कुंकू लावून फुलं वाहून घेतले. तर आई तुळजाभवानीसुद्धा खूप छान बसले आहेत महाराजांना आशीर्वाद देताना, शिवाजी महाराजांना. महाराज पुढं मागं आणि माझ्या ज्या गेल्या वर्षीच्या गौरी आहेत त्या दोघींच्यामध्ये बसवलेल्या आहेत आणि सासूबाईच्या सुद्धा गौरी आहेत. त्या आम्ही दोघींच्या मिळून तिथं बसवल्यात. ह्या वर्षी काय करायचे, दुसऱ्या गौरी बसवल्या, कारण सासरे वारलेले आहेत म्हणून गौरी चेंज केल्या. तर इथं रांगोळी काढत आहेत. तर बाहेर एक आजी आहेत, पाहुणे आपल्या आलेल्या, त्यांना बोलत होते रांगोळी काढता काढता. तर त्यांना म्हणलं तुम्हीच या आतमध्ये थोड्या वेळ. तर आल्या त्या पा गौराईच्या रूपाने का होईना आपल्या घरी लक्ष्मी पहिले असत्या पण आल्या. त्यांना छान बसा म्हणलं, तर त्यांना काम करता करता छान गप्पा वगैरे मारत होते. त्यांनीसुद्धा छान मनापासून मला गप्पा मारल्या. आमच्या सकाळी सकाळी थोड्याफार गप्पा झाल्या. माझी तोपर्यंत रांगोळ पूजा झाली आणि रांगोळ कारण सकाळी छोटीच काढली, कारण परत पूजा करताना संध्याकाळी काढायची होती. तर त्या म्हणत होत्या मला समय कुठून घेतल्या, खूप सुंदर आहेत आणि लक्ष्म्या छान बसवल्या. तर म्हणत होत्या तिकडं, तर म्हणलं तिकडं नाही, इथंच बसवतात, कारण गावाकडं जेवढं घवघव वाटतं तेवढं सिटीने वाटत नाही.
आणि जी परंपरा आहे आपली ती जपलीच पाहिजे. तर पहा, मग इथं रांगोळी काढून झाली माझी. आता मला गौराईला चहा आणायचा होता, तर मग त्या आजीला पण चहा दिला आणि गौराईला पण दिला. कारण आजीला चहा करून घेतल्याच्या नंतर मी सुद्धा इथंच चहा घेतला. तर हे पहा, आवरून झाले सकाळचे कामं. आणि मी इथं बोलत होते, पण ते काय झालं, मी आता आवाज म्यूट केला आहे आणि एवढा वेळ नाही आहे सगळ्या व्हिडिओचं आवाज म्यूट करा परत ओपन करा, त्यामुळं सगळ्याच एकत्रच म्यूट करून टाकला. आणि आज व्हॉईस सगळ्यांना देते. तर आजी आल्या होत्या. आत बघा, हे आमच्या सासूबाईने व्हिडिओ घेतलाय. आज थंबनेलला तेच देणार, बाई माझ्या सासूबाईने व्हिडिओ किती छान घेतलाय, थोडा बी हलला नाही. आणि ह्या आजी बघा मला किती भरभरून आशीर्वाद देतात दोन दोन हातानं. खरंच ना, ह्या माझ्या घरी लक्ष्मीच्याच रूपाने आल्या आज. तर ह्या माझ्या ज्या चुलत सासूबाई आहेत त्यांच्या आई आहेत, त्यांच्या घरी लक्ष्मी नाहीत म्हणून त्या आल्या. तर इथं मग तुळशीला पाणी घालायचं राहिलं होतं सकाळी सकाळी, लगेच तुळशीला पाणी घालून घेतलं. खूप प्रसन्न वाटत आहे आमच्या घरापाशी, कारण आमच्या सासूबाई एवढं स्वच्छ ठेवतात ना ताईंनो, तुम्हाला एखाद्या दिवशी तरी मी शेअर करेन. भले गॅसवर त्या स्वयंपाक करत नाही तर, पण गॅस एवढा सुंदर असतो की माझासुद्धा नसेल एवढा स्वच्छ. दररोज त्याला हात मारत असतात त्या. आणि इथं दिवा लावायचा खूप वेळेस प्रयत्न केला मी 2-3 वेळा, पण वाऱ्यामुळं काही दिवा राहतच नाही त्यांना. तर आजचा साधा सिंपल व्हिडिओ असा असं सोपा सरळ पद्धतीने डेली रुटीन मी म्हणजे तुमच्याशी शेअर करत आहे. तर गौराईला छान असे पोहेसुद्धा मी चुलीवरच केले. मला चुलीवर स्वयंपाक करायला खूप खूप आवडतो. तर गौराईचे पोहे, चहा हा सकाळचा नाश्ता होता. परत तुम्हाला सांगते, भरपूर सारे कामं होते आज. तर इथं पोहे वगैरे पटकन करून घेतले गौराईला. आणि आता चालले पोहे झाल्याच्या नंतर गौराईला नैवेद्य दाखवून घ्यायचं पोह्याचा, चहाचा पोह्याचा नाश्ता होतोय त्यांचा. आणि मग आता ना गावात एकदम सारखं सारखं स्पीकरमध्ये पुकारित होते. एका वाडीला सप्ताह चालू आहे आणि ते म्हणत होते तिथं पंगत न्यायची, भाकरी भाजी काय असेल तर आणून द्या, काय असेल तर आणून द्या. तर ते ऐकायला आल्यावर बी कसं आहे, ही मूर्ती आहे, मूर्तीसाठी आपण दिवसभर काही नाही तर काही करणार आहेत. आणि जिथं सप्ताह चालू आहे तिथं व्यक्तीच आहे ना, व्यक्तीसाठीच खायला म्हणत होते. तर सासूबाई म्हणाल्या आणि मी पण म्हणाला, मी कणिक भिजते, आपण दोघी कोण दोघीं थोड्याशा पोळ्या करून देऊ. आज सगळ्या बायका खूप भाकरी वगैरे देत असतात, पण आज काय आहे, सण सगळ्यांच्याच मागं आहे, त्यामुळं कंटाळा कंटाळा नाही, पण मग आता सकाळचे जे कामं आहेत ते बायकांना उरकायचे पडते, दिवसभर बी भरपूर कामं राहते. तर सासूबाई म्हणल्या तू कणिक वगैरे भीज, मी करते.
तर मग मी कणिक भिजून दिली आणि त्यांनी पोळ्या केल्या. तर पोळ्या झाल्या की आम्हाला गौराईला आमच्या घरी आगाडा हरळीचे हार घालत असतात. तर मग ही परंपराच आहे, आपल्याला ती जपलीच पाहिजे. तर मग मी आगाडा हरळीचे हार करून घेतले. हार झाल्याच्या नंतर त्यांना ते हार घालून घ्यायचे. आगाडा हरळी त्यांनी जाऊन आणली. तर द्रोवासुद्धा केला गणपती बाप्पाला. तर आगाडा हरळीचे हार गळ्यात घातल्याच्या नंतर बाकीचे काम आवरायचे होते. तुम्हाला व्हिडिओ आल्याच्या नंतर आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून परत 12 भाज्यासुद्धा बनवायच्या आहेत ताईंनो. तर ह्या आजचा व्हिडिओ म्हणलं साधा सोपा सकाळी सकाळी टाकून द्यावं. तर तुम्हाला लक्ष्मीपूजनचा संध्याकाळी व्हिडिओ येईल 10, 10:30 वाजता. तर चला, तुम्हीसुद्धा ही परंपरा आपली पार पाडत असाल तर चांगलंच. आपण केलं तर आपली पुढची पिढी करल आणि आपली पुढची पिढीने केलं तर त्याच्या पुढची पिढी करल. तर सासूबाईने जसं जसं सकाळी कामं सांगितले तसे तसे मी उरकिले. तर आजचा व्हिडिओ असा होता, साधा सिंपल. आवडला तर लाईक आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, इथं गौराई इतक्या सुंदर दिसत होत्या ना हे हार घातल्याच्या नंतर. काय करता आपल्या दररोजच्या शृंगारला. तर त्यांना इतकं साज घातला तरीसुद्धा त्यांना एवढा लुक नव्हता आला. तर ह्या साध्या सिंपल हारांनी एवढा छान लुक आला त्यांना आघाडा हारळीचे हारांनी. तर पहा, मी तुम्हाला दाखवते किती सुंदर दिसत होत्या त्या. आणि चला, परंपरा खरंच जपलीच पाहिजे. मला सुद्धा त्यांनी करायचे शिकवले होते. खूप दिवसाचे हार करते मी, जवळपास 7, 8, 9 वर्ष झाले. नवीन नवीन आजी आमच्या करत होत्या सगळे हार वगैरे ते, पण नंतर त्या म्हणल्या, बाई तुला तरी कधी यावं. तर पहा किती सुंदर हार दिसत आहेत आघाडा हरळीचे. मला झालेले आहे सर्दी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी.